मित्रांनो, 26 जून 1874 रोजी कागलच्या घाटगे घराण्यात शाहू महाराजांचा जन्म झाला. शाहू महाराजांचे मूळ नाव यशवंत जयसिंगराव घाटगे आणि आईचे नाव राधाबाई होते. कोल्हापूर संस्थानचे राजे चौथे शिवाजी यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाईने यशवंतरावांना दत्तक घेतले व त्याचे नाव शाहू असे ठेवले. 26 जून 1920 रोजी अमरावती येथे शाहू महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चोखामेळा फ्री बोर्डिंग सुरू करण्यात आले. मित्रांनो, चवदार तळ्याच्या सत्याग्रहानंतर 26 जून 1927 रोजी ब्राह्मणांनी चवदार तळ्याचे शुद्धीकरण केले. त्या घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संताप व्यक्त केला. ते म्हणाले, केवळ शिक्षणाचा प्रसार आणि शास्त्रांचा विस्तार यामुळे हा जातीयतेचा रोग दूर होऊ शकणार नाही. हा रोग खोलवर रुजलेला आहे. अशा प्राणघातक रोगांना कठोर उपचारांची गरज असते.